येऊ काका.
दोघांचं गेटअप बघा.
तुझी लावलेली लिपस्टिक, तू लावलेला मेकअप जाम भारी दिसते. वा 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 वा, क्या बात आहे. संगीत आहे संध्याकाळी, डान्स करणार आहे का तू?
तर आता इथे चालू आहे फोटो सेशन आमच्या प्यारा वहिनी.
सो दिवस दुसरा, आता मी चाललो आहे Engagement ला. Engagement आहे, हळद आहे एकाच दिवशी. प्रियाची तयारी बघा. प्रियाची अजून तयारी नाही कारण ती वहिनींसोबत येणार आहे, कोको झोपलाय म्हणून. पण मी आणि माझ्या काका चाललोय आता फिरायला.
द्या इकडे तुम्हाला घे दोघांना.
येऊ काका.
दोघांचं गेटअप बघा, दोघांचं गेटअप बघा.
मी आणि माझ्या काका चाललोय फिरायला Engagement ला. तर काका बोलले की तुझ्यासाठी दुसरी पोरगी पाहू का? म्हटलं नको, हीच पोरगी लय भारी आहे. ते म्हणे, नाही तुला नटलाय म्हणून.
बघायची का दुसरी पोरगी? बघायची दुसरी पोरगी? दुसरी यांना बायको करून देता का?
हा <laughs> हा जाऊ द्या आता.
हा म्हणले त्यात.
हा ते आता विचारत पडले काय बोलायचं.
काय बोलू?
म्हणजे करावं करावं का नाही दुसरी असा विचार.
बाय the way, मी गाडीला मॅच होतो का नाही बघा.
बाथरूमला चालले की काय?
ओ आता कुठं मी मॅच होतोय का माझ्या गाडीला बघा आता.
<laughs> नाही नाही नाही. येस, तिकडे जाऊ उन्हामध्ये थोडं.
इकडे ये ना फोटो.
रिटेक घ्यायला लावलाय हा, ड्रेसिंग दाखवायची म्हणून.
चल नाही काय रिटेक बिटेक नाही, तू कॅमेरा चालू नाही करत.
रिटेक घ्यायला लावला ना मला तुम्ही. आणि माझ्यासोबत बोलायचं नाही तुम्ही आता, जा. माझ्यासोबत बोलायचं नाही.
चल बाय, तू येत नाही म्हणून ना. चल तर पोहोचलोय मी लॉन्चला. Priya घरीच आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की संध्याकाळी Priya येणार आहे मावशीसोबत. मावशी ड्युटीला गेलेली आहे, कोको बाळ पण झोपलेलं होतं आणि प्रियाची पण तयारी नव्हती. तर मी म्हटलं Engagement दुपारी आहे. आमचं माझ्या भावाचं कसं आज Engagement आहे दुपारी आणि संध्याकाळीच हळद आणि संगीत आहे. सो Priya बोलली की मी संध्याकाळी येते आईंसोबत, तोपर्यंत मामीन ते पण पिंपळगाववरून येतील. बाकी इकडे सलोनीन ते सगळे आलेले आहेत. तर आता आपण कार्यक्रम एन्जॉय करूया. चलो.
तर दादूचा व्लॉग मी आता हायजॅक केलेला आहे. दादू इकडे येते, आता लेट झालाय थोडंसं. तो इकडे आलाय माझ्या इकडे आले ते अक्षराच्या Engagement साठी.
बरं आहे का?
सो ग्रूम रेडी. थांब रे दादू.
तर आता इथे चालू आहे फोटो सेशन. आमच्या प्यारा वहिनी, शीतल वहिनी नाही त्या कामात अडकलेलं आहे.
आणि हे माझे प्यारे आहो.
दादा हे पाय, हे इकडे आमचे सगळे भाऊ बहिणी, दादू बिझी आहे, सगळ्यांचे चालू आहे आता इथे फोटो सेशन.
हॅलो गाईज,
हे बघा, ही माझी सगळ्यात मोठी बहीण, ही 2 नंबरची, ही 3 नंबर, हा भाऊ आणि ही त्याची बायको, आणि हे जीजू, हे यांचे हजबंड. ए विशाल सरक थोडासा, तू प्रेम मध्ये येते, सरक सरक सरक. या दीदीचे हे हजबंड, हा माझा आत्ते भाऊ, ही बहीण, हे न्यूली मॅरिड आहे आता. एक बेबी झालाय तरी न्यूली मॅरिड आहे अजून.
Production, take one. Take two.
भैया आण ना प्लीज.
तुला नाही भेटणार जेवायला आज.
काय गेला भैया, बघ गेला बघ.
बरं बाई, भावाला पाठवती.
तू नाही ऐकत, तो तरी ऐकतो.
कसं आहे हो पप्पा जेवण? हो कसं आहे काका जेवण, कसं आहे?
छान आहे.
मस्त आहे का? आवडलं का?
भाजी आवडली.
सगळ्यात जास्त काय आवडलं?
ही भाजी,
<laughs>
ही भाजी छान आहे.
ती भैयाची प्लेट आहे ती, तू भैयाच्या प्लेट मध्ये बसली. बरं, मी भैयाला मुद्दामून जवळ बसवलं, कारण मला पण काय आणायचं असलं का त्याला पाठवलं.
तो येईल बघ आता. आपण आहे ना.
शौर्या.
प्रोग्राम झाला, मी जास्त काय घेतला नाही शूट, कारण फोन सलोनीकडे होता. आणि मग मी आता घरी आलो प्रियाला घ्यायला. प्रियाची पण तयारी झाली होती, तर आता मला पण चेंज करायचे आहे माझे कपडे, कारण आता हळदीचा कार्यक्रम आहे आणि प्लस संगीत पण आहे. तिकडे संध्याकाळची थंडी वाजू शकते. मी तसं माझं टी शर्ट आणि पॅन्ट म्हणजे स्वेटर वगैरे पॅन्ट वगैरे सगळे सोबत ठेवणार आहे, पण त्यासोबतच तुम्ही का <laughs> मी आणि इथलं धरत होतो, तर त्यासोबतच मी आता कुर्ता वेअर करणार आहे. आणि प्रियाची पण तयारी झाली आहे जवळपास. हे बघा मस्त.
साडीचं खूप जास्त कन्फ्युजन आहे, ही वेअर करू की दुसरी वेअर करू की ड्रेस वेअर करू, कारण की बाळाला फीड करावं लागतं, त्यामुळे खूप टेन्शन येते.
नाही, ही साडी छान दिसते, अतिशय सुंदर दिसतेस तू. आणि खरं सांगू, तुझी लावलेली लिपस्टिक, तू लावलेला मेकअप जाम भारी दिसतो. वा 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 वा, क्या बात आहे.
बस झालं.
संगीत आहे संध्याकाळी, डान्स करणार आहे का तू?
मी नाही,
का अगं सगळे आपले व्ह्युअर्स बघायला इंटरेस्टेड असतात.
मी ऑडियन्स आहे, ऑडियन्स, कळलं का तुम्हाला?
ऑडियन्स आहे तू,
हा, सर्वजण संगीतमध्ये डान्स करणार आहे आणि मी ऑडियन्स मी बघणार आहे, म्हणजे मी एन्जॉय करणार आहे बघून.
मग तू रिॲक्शन देणार आहे बुवा.
येस. <laughs>
ठीक आहे, आपण दोघं मिळून रिॲक्शन देऊ मग संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
आणि हे बघा आता कॉफी बनवते मी, नाही मी नाही, Priya coffee बनवते.
आता बनवते कॉफी. Priya चांगली वाटते का? खरं खरं सांगत होती.
खूप छान दिसते प्रिया, हे बघ, हा अतिशय सुंदर, अप्रतिम.
केसांचं माझं तुम्ही मला हे दिलं नाही आणून, मला आता सेटिंग स्प्रे आणून द्या, मी हेअर कर्ली करेन पटकन.
आता कुठून आणू प्रिया सेटिंग स्प्रे?
कुठे भेटेल सेटिंग स्प्रे?
वहिनींकडे असेल ना?
नाही हो.
ओ वहिनी द्या हो सेटिंग स्प्रे.
अहो, मी कधी वापरावं?
अहो करा कधीतरी सेटिंग स्प्रे.
नाही, मी कधी हेअरस्टाईल केलीच नाही ना.
अरे देवा, माझ्या वहिनींच्या पायाला लागलं होतं, मी मागे पण बोललो होतो बघा. आता आता ओके, फ्रॅक्चर झालेला, आत्ताच प्लॅस्टर काढलं.
फ्रॅक्चर झालेलं
किती दिवस झाले प्लॅस्टर काढून?
2च दिवस झाला, कालच काढलं.
2च दिवस झाले. ओके, गेट वेल सून वहिनी. मस्त, ते सुट्टीवर आहे सध्या, पण त्यांची एक्झाम पण चालू आहे.
हा, त्याच्यामुळं काही
हा,
सो तुम्ही येणार नाही मग कार्यक्रमाला? नाही, संध्याकाळी तुम्ही चाललेत ना?
नाही. नाही, मी जाणार आहे संध्याकाळी गावाला.
येस, त्यांची एक्झाम आहे सोलापूरला ना?
त्यांची एक्झाम आहे ना म्हणून चालले.
हा.
सोलापूरला चालले ते. ऑल the best वहिनी, तुम्हाला सगळ्यांकडून all the best.
Thank you. Thank you.
चला मॅडम, आवरा द्या कॉफी, ते दूध जळालं तुमच्या पोस्ट पाहिजे.
कॉफी कुठे ठेवली?
ते काय?
अरे हा,
ते बघा, पाहिलं ना, थोडी तारीफ काय केली, गणगणच चालू झाली डायरेक्ट.
गणगण नाही, कन्फ्युजन आहे. प्रत्येक वेळेस जर सारखं जसं माझं माइंड हे असतं ना, एवढं जवळ नका ना कॅमेरा. कट करा, कट करा.
<laughs> 0.5 आहे पिऊ.
जा, तरी पण
ए, हे तुझं आहे का ग? नाही ना.
नाही नाही,
हां, काय कन्फ्युजन काय
म्हणजे प्रत्येक वेळी मी हे असते ना कॉन्फिडंटली तशी नाही.
तुझ्या लुकसाठी का?
येस, कारण की तुम्ही मला साडी घेऊन दिली नाही यावेळेस.
तू मागच्या वेळेस हेच बोलली होती.
आता मला बाहेर जाता जाता मला जर ड्रेस दिसला ना एखादा तर मग मी घेईन ना.
घे प्रॉमिस, मी तुला बोललो नाही साडी घे असं.
तुम्ही बोलले, मी तुम्हाला ड्रेस दाखवले 2-3 ऑनलाईन, तुम्ही बोलले हा छान नाहीये, हा तुला सूट होणार नाही.
किती बदनाम करते ग. अगं साडी आणि ड्रेस यात फरक आहे.
साडी नाही, ड्रेस ड्रेस, कारण बाळासाठी बोलले मी तुम्हाला.
मी तर मग जुडिओत कशाला नेलं होतं मी तुला?
लग्नाला नाही तर साडी घाल.
तू तिथून टॉप घेतले.
झुडिओमध्ये लग्नाचे हळदीचे कपडे भेटतात का?
भेटतात ना.
काही पण बोलतात.
हो, वन पीस आणि ते मिळतात तिथे.
जे भेटायचे ते घेतले मी लग्नावर झुडिओमध्ये.
चांगलं गंमत आहे. तू दुसरं टॉप आणि ते घेतले, पण मला बदनाम केलं का बाई, काय खरं नाही तुझं.
बदनाम नाही केलं.
जाऊ दे, ते कॉफी, ती कॉफी जळत चालली पूर्ण.
झालं झालं, चला.
आम्ही इकडेच बसलोय आता, आवाज नाही येणार, नंतर बोलतो. चालू का?
हा, त्याला सगळे एकाच वेळेस उभे राहतात.
कॉंग्रॅच्युलेशन भावा, परत एकदा.
बघा इकडे. हा, आले आले.
नाही, मला आता तो सतत पकडून. कोण आहे रे? कोण आहे रे दादा?
नुसतं पाहतो तोंड फक्त.
चलो आता घे चेंज करून मस्त.
ते तोंड पाहत राहत बरं का फक्त.
बापरे मामी पा, बाबो बाबो बाबो, हे काय?
कुठे मला काय
बापरे, मी म्हटलं माझ्या मामी सारखी कोण पोरगी आली इकडं?
छान दिसतंय,
बाप रे, असं नका बघू, मला लाज वाटते.
खरं काय ग?
भारी दिसतंय, भारी दिसतंय, छान दिसतंय.
हा हा ना, हे आता हे जेव्हा तुम्ही घाला. हे पण काढू का आता? का हे राहू दे?
नाही, राहू दे, ते राहू दे, ते राहू दे.
वरती हार सेट घालते वेगळा. छान दिसते का?
हा, लय भारी दिसतंय अहो.
ए गट्टू, ए गट्टू, ए आजी.
धर गं मम्मी चावी.
चला आता आपण काय करायचं प्रिया, चेंज करून घ्यायचं की थांबायचं थोडं?
चेंज नाही, राहू दे ना थोडा वेळ.
राहू द्यायचं. बाळाला ड्रेस टोचतोय माझा असं वाटतंय मला.
मग तुम्ही करू नये चेंज, मी बाळाला घेते.
बरं ठीक आहे, चालेल. हे घे. बरं लय बंद करतो पटपट माझं. सो आता आम्ही आलो आहे संगीतला चेंज करून. खूप लेट झालं प्रियाच्या याच्यामुळे. प्रियाचा मेकअप करत होती, त्यानंतर प्रियानंतर वहिनी करत होते.
माझ्या एकटीच्या मेकअपमुळे नाही, सगळ्यांचं हळूहळू चाललं होतं. आणि नंतरला ना
नंतरला काय झालं ते सांगतो तुम्हाला.
हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होता घरामध्ये
हा, मावशीच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होता आणि सगळ्यांच्या या गडबडीत माझी चिडचिड होत होती की लवकर जायचं लवकर जायचं. हळद शेवट मिस झाली. लास्टला फक्त माझा भाऊ थांबलेला तिथे, मग तो बोलला या लवकर पळत पळत. मग आम्ही दोघे गेलो, मग आमच्यासोबत सगळे आले फोटो काढायला. आता फोटो काढून झाला.
आणि आम्ही कशी दिसतोय ते पण एकदा कळवा कमेंट्स मध्ये.
हा, आम्ही कसे दिसतोय, प्रिया कशी दिसते ते पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, नाही तर ती म्हणाल एवढा वेळ तयारी करून फ्लॉप गेला काय.
कोणी तारीफ नाही केली.
हा, सो चलो आता यांना जेवायचं आहे. मी तर लेट जेवणार आहे थोडंसं.
तुम्ही जेवलेले ना लवकर, आम्ही जेवलो नव्हतो.
हो, मी म्हणजे आलेलो ना दुपारी जेवलेलो मी, तर आता प्रिया राहिली आहे, प्रिया जेवण करेल आणि मग आमचा कार्यक्रम चालू. संगीतचा कार्यक्रम पण बघा नक्की, कोण कोणाचे डान्स आहे ते.
हे काय जा, तिच्या जाऊन पाठवून द्या मला. तिच्या जाऊन पाठवून द्या मला.
पहिले डान्सचा कार्यक्रम होणार आहे, म्हणजे संगीत चालू होत आहे, त्यामुळे जेवण थोडं लेट आहे, म्हणून आता सगळ्यात पहिले स्टार्टर आहे, तो जेवणाचा प्लॅन कॅन्सल.
हो, बघा तिकडे कुठे रिकामे असेल तर हे पोरांनी घेतली चेअर तुमची.
आता स्टार्टर एन्जॉय करतो आम्ही दोघं आणि आम्ही स्टेजच्या पहिल्याच रोमध्ये बसलोय, म्हणजे आम्हाला ना डान्स प्रॉपर कॅप्चर करता येतील. सो सगळ्यांनी मस्त बघा, मामीचाच पहिले डान्स आहे वाटतं.
हे Priya, हे घे.
हे काय तुम्ही घ्या.
चिकन सूप आहे का साधं आहे? चिकन मंचुरियन आहे बरं का, चिकन
मंचाव सूप.
मंचाव आहे.
मंचाव आहे बरं का.
नाही हो.
व्हेज.
पाय भाऊ, आता तू तर हळदी कुंकू करून आली, तू चिकन खाणार आहे, बापरे.
नाही नाही, व्हेज आहे, व्हेज.
सोमवार आहे ना आज. हा, बस नाही तर.
खा खा. ऐ आता का मावशी? अर
अहो व्हेज आहे,
<laughs>
व्हेज आहे, व्हेज.
ये तू नाही घेतलं सूप? सूप नाही घेतलं? थोड्या वेळाने? बरं बरं.
नाही का, मामालाच घेऊन जाऊ.
कोणाचं कोणी किती खुश असो नसो, मा कोक्यालाही खुश आहे बघा. कोको बाळा नुसतं स्टेजकडेच लक्ष देऊ नये, एक एक मिनिट सुद्धा नजर हटवत नाही बाळा. कोको काय करतोय तू? एन्जॉय करायला आलाय काय? कोको एन्जॉय करायला आला तू?
हाय.
काय रे कोकोडी, कोण आहे? आतुला विसरला काय तू?
बघतच नाही तो.
आतुला ओळखत नाही तो मेकअप मध्ये.
आहे.
<laughs> तेव्हा तुझ्याकडे बघायचंच नाही त्याला.
अय श्याम्या. हा, हसला.
काय नवीन आयटम आला खायला? संगीत काय चालू होऊ नाही राहिलं अजून. सलोनी तिकडे अँकरिंग करणार आहे, तर त्यांची स्क्रिप्ट प्रिपेअर करताय पूर्ण. आणि इकडे आहे बघा, मस्त पोटपूजा चालू आहे.
मग तोपर्यंत आम्ही पोटपूजा करतो ना.
काय कशी काय सोयाबीन चिल्ली?
पाहू द्या एक सोयाबीन चिल्ली मला.
एकच नंबर.
सोयाबीन आहे.
हा हा.
सोयाबीन आहे,
सोयाबीन आहे.
मंचुरियन.
मंचुरियन आहे.
मंचुरियन आहे.
सोयाबीन वेगळं लागतं.
Thank you काका, लय भारी दिसताय बरं का तुम्ही.
ओ आजू का उठा ना हो. फोटो काढा ना छान मामा सोबत.
उठाल तेव्हा फोटो काढेल ना.
द्या ना त्याला, द्या ना. यात सोन्याची पोत दुसरी एक अजून. त्या बा सगळे फोटो काढतात, तुम्ही असे लाजता का?
स्टेजवर स्टेजवर स्टेजवर.
मामाला खूप लाजता, सांगा हो यांना.
ए ए.
माझा फोटो काढा, जाऊ द्या. काढा पटकन.